मला आठवत आहे की वल्लभशेठ बेनके आमचे सहकारी, माझ्याबरोबर त्यांनी काम केलं. त्यांच्यानंतर त्यांचे चिरंजीव यांनी काम करावं अशा प्रकारची अपेक्षा माझी स्वतःची अनेकांची होती. ज्या लोकांनी आतापर्यंत आपल्या विचाराला, आपल्या वडिलांच्या विचाराला साथ दिली, शक्ती दिली, त्यांच्यावरचा संपर्क हात सोडून जे पक्ष फोडतात, चुकीचं राजकारण करतात, त्यांच्यावर जायचा निर्णय त्यांनी घेतला. मी आपल्याला स्वच्छ सांगू इच्छितो की आज पक्ष फोडणं त्याला अक्कल लागत नाही. जुन्नर तालुक्यातल्या सगळ्या माझ्या बंधू भगिनींना माझ्या आग्रहाने सांगणे की या तालुक्यामध्ये आज इथे राजकारण चुकीच्या रस्त्यावर न्यायचं काम तुमच्या जुन्या आमदाराकडून होत असेल तर त्याचा निकाल मला घ्यावा लागेल. आणि तो निकाल झाला सुद्धा नाही, उद्याच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या हातातली सत्ता ही काढून घ्यावी लागेल आणि सांगावं लागेल हा शिवछत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शितुरी करतो, धोकेबाजी करतो आणि फंड.